तुम्हाला एखादी मुलगी पसंत असेल, तिने तुमचा प्रस्ताव नाकारला तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन माझ्याकडे या. जर तुमचे आईवडील तयार असतील तर मी त्या मुलीला पळवून आणायलाही तुम्हाला मदत करेल. असं मी नाही म्हणत आहे, हे 2018 साली एका भाजप आमदाराने केलेलं विधान आहे. दहीहंडीच्या कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केल्यानंतर त्यांच्यावर टीकेची झोड उडाली. त्यानंतर हे आमदार आपल्या बदललेल्या लुकमुळे चर्चेत आले होते. पण आता आपला संकल्प पूर्ण करत हे आमदार पुन्हा एकदा चर्चेत आलेत. नेमकं ते आमदार कोण आहेत, त्यांनी कोणता संकल्प केला होता, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. भाजपचे घाटकोपरचे आमदार राम कदम हे आपल्या केसांच्या स्टाईलमुळे मागील 4-5 वर्षांपासून चर्चेत होते. त्यामुळे राम कदम हिंदुत्ववादी असल्यामुळे केस वाढवत असल्याचे दावे देखील अनेकांनी केले, तसेच विरोधकांनी देखील वेगवेगळे दावे केले होते. पण आता त्यांचे केस वाढवण्यामागचे खरे कारण समोर आले. त्याचं झालं असं की भाजपचे आमदार राम कदम यांनी केस न कापण्याची शपथ 4 वर्षांपूर्वी घेतली होती. त्याला कारण होतं ते म्हणजे त्यांच्या घाटकोपर पश्चिम मतदारसंघाचा डोंगराळ भाग आणि तिथे भेडसावणारी पाणी समस्या. वर्षानगर आणि आनंदगड नाक्यासारख्या भागांमध्ये मागील अनेक वर्षांपासून पाण्याची समस्या होती. 5 वर्षांपूर्वी पहिल्यांदा राम कदम यांच्याकडे या संदर्भात स्थानिकांनी तक्रार नोंदवत या समस्येवर उपाय काढण्याची मागणी देखील केली होती. त्यामुळे राम कदम यांनी या जोपर्यंत पाणी आणत नाही तोपर्यंत केस कापणार नाही असे संकल्प केला होता. राम कदम यांनी पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी पाठपुरावा सुरू केला. अखेर 4 वर्षानंतर त्यांना यश आले असून पाणी प्रश्न सुटलाय. त्यानंतर त्यांनी सर्वांसमोर आपले केस कापलेत. वर्षानगर येथे असलेल्या विद्यमान 6 लाख लिटर टाकीसहित आता नवी 18 लाख लिटर क्षमतेची टाकी बसवण्यात आली आहे. दुसरीकडे आनंदगड नाका येथे विद्यमान 18 लाख लिटर टाकीसोबत 22 लाख लिटरची नवी टाकी बसवण्यात आल्याने दुप्पट पाणी मिळणार आहे. या दोन्ही टाक्यांच्या माध्यमातून वॉर्ड क्रमांक 123 ला 40 लाख लिटर अतिरिक्त पाणी मिळणार आहे. तसेच भांडूप येथून घाटकोपरपर्यंत 4 किलोमीटर लांबीची आणि 3 फूट रुंदीची समर्पित पाईपलाईन तयार करण्यात आली आहे. या पाईपलाईनचं 90% काम पूर्ण झालंय. याविषयी बोलताना राम कदम म्हणाले की घाटकोपर येथील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवणे हे केवळ राजकीय आश्वासन नसून एक मोठे आव्हान होते. परिसरात 2 कोटी लिटरहून अधिक क्षमता असलेल्या अवाढव्य पाण्याच्या टाक्या बसवण्यात आल्या. भांडूप जलशुद्धीकरण केंद्रापासून थेट घाटकोपरपर्यंत नवी वॉटर पाईपलाईन यशस्वीरित्या जोडली गेली असून त्या उंच आणि दुर्गम भागात टँकर पोहोचणे कठीण होते. तेथे आता पाईपलाईनद्वारे पाणी पोहोचवण्याची व्यवस्था केली आहे. घाटकोपरमधील नागरिकांनी पाणी प्रश्न सुटल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच कदम यांचे नागरिकांनी आभार देखील मानले. पण हे राम कदम नेमकं आहेत कोण हे आपण आधी पाहूयात. तर राम कदम यांच्या राजकारणाची सुरुवात मनसेतून झाली. त्यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीत घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या पूनम महाजन यांचा पराभव करत जायंट किलर ठरत पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर आमदारकीची शपथ घेण्याच्या पहिल्याच दिवशी विधिमंडळात अबू आझमी यांच्या हिंदीतून शपथ घेण्यास राम कदम यांनी विरोध केला.
त्यामुळे त्यांना 4 वर्षांसाठी निलंबित करण्यात आले होते, पण ते निलंबन मागे घेण्यात आले. नंतर 2014च्या निवडणुकीत त्यांनी अनपेक्षितपणे राज ठाकरे यांची साथ सोडत भाजपामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर तिथे शिवसेनेच्या सुधीर मोरे यांचा पराभव केला. त्याच आमदारकीच्या कार्यकाळात त्यांच्यावरती मुलगी पळवून आणू या वक्तव्यावर टीका करण्यात आली, पण महिलांकडून राखी बांधून घेत आपण स्त्रियांचा सन्मान करत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केला. पण 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय भालेराव यांचा पराभव करत विजयची हॅट्रिक केली. 2024च्या निवडणुकीत राम कदम यांचे तिकीट कापले जाणार अशी चर्चा होती. त्यातच लोकसभा निवडणुकीत भाजपचा उमेदवार या मतदारसंघात पिछाडीवर पडला, त्यामुळे कदम यांना डिच्चू मिळणार हे निश्चित मानले जात होते. पण आक्रमक हिंदुत्वाचे राजकारण, लाडकी बहीण योजना येण्याआधीही लाडक्या बहिणींना साडी वाटप, केदारनाथ यात्रा आणि अयोध्या यात्रा काढून त्यांनी पुन्हा एकदा तिकीट मिळवण्यात यश आले आणि त्यांनी संजय भालेराव यांचा पराभव करत विजयाचा चौकार मारला. पण राम कदम आणि वाद यांचे नाते तसेच जुने, मुलींना पळवून आणू आणि अबू आझमी यांना मारहाण हे प्रसंग तर माहीत आहेतच, पण राम कदम यांनी 2013 साली विधान भवनाच्या आवारात पोलीस उपनिरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना मारहाण केल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्यांना पुन्हा एकदा निलंबनाला सामोरे जावे लागले होते. त्याचबरोबर अभिनेत्री सोनाली बेंद्रे अमेरिकेत उपचार घेत असताना त्यांनी तिच्या निधनाचे चुकीचे ट्विट केले होते, ज्यामुळे त्यांना प्रचंड ट्रोलिंगला सामोरे जावे लागले होते. तांडव या वेब सिरीजला विरोध करत त्यांनी आक्रमक पवित्रा घेत ॲमेझॉनच्या कार्यालयासमोर मोर्चा नेला होता. तेवढंच नाही तर पालघर साधू हत्याकांडानंतर राज्य सरकारवरती टीका करताना त्यांनी पुण्याचा उल्लेख पाकिस्तानाशी केल्याने वाद झाला होता. महत्त्वाचे म्हणजे कदम यांनी लाडकी बहीण योजनेवरती बोलताना हप्ते वेळेवर न आल्याने नाराजी व्यक्त करत सरकारवर टीका केली होती. राजकारणात आश्वासनाची पूर्तता होत नसल्याचे अनेक वेळा दिसून आले. खरं तर आश्वासन हे पूर्ण न होण्यासाठीच दिले जातात. बार्शीचे विद्यमान आमदार दिलीप सोपल यांनी निवडणुकात कोणत्या आश्वासनावर जिंकल्या होत्या हे सांगणारे भाषण फारच बोलके होते. त्यामुळे अलीकडे पक्षाचे जाहीरनामे फारसे चर्चिले जात नाहीत. त्यामुळे राम कदम यांच्या या कृतीमुळे वेगळा संदेश दिला जातोय. या प्रसंगी ते समाधान आणि आनंद व्यक्त करताना दिसले. मुंबई भाजपमधील प्रमुख नेते आणि पक्षाचे अधिकृत प्रवक्ते असलेल्या राम कदम यांच्या या निर्णयामुळे सर्वत्र चर्चा होते. पण आता मुंबई महापालिका निवडणूक जवळ आल्यामुळे हा कार्यक्रम केल्याचंही चर्चा होत आहे. त्यामुळे याचा फायदा आगामी निवडणुकीत दिसून येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.